श्री संत गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त अमरावती शहरातील साईनगर येथील श्री संत गजानन महाराज मंदिर येथून मुख्य पालखी सोहळा निघाला. या पालखी सोहळ्यात मृदुंगटाळ, भजनी मंडळी, महिला भजन मंडळ व बालगोपाल भजन मंडळ यावेळी उपस्थित झाले होते. श्री संत गजानन महाराज मंदिरापासून हा पालखी सोहळा निघाला. इथून साईनगर चौक येथे महाआरती करण्यात आली. यावेळी बुलढाणा मतदारसंघाचे आमदार रवीजी राणा हे उपस्थित झाले होते. यावेळी आरती झाल्यानंतर हा पालखी सोहळा राधे राधे डेअरी मार्गे पुन्हा श्री संत गजानन महाराज मंदिरापर्यंत पोहोचला. यावेळी पालखी सोहळा दरम्यान अनेक ठिकाणी रांगोळ्या व घरासमोर फोटोचे पूजन व अनेक सामाजिक मंडळींनी सरबत व अनेक स्टॉल लावले होते. मोठ्या प्रमाणात या पालखी सोहळ्यात नागरिक, महिला, युवा, युवती या उपस्थित झाल्या होत्या. यावेळी अनेक समाजसेवींनी इथे या उत्साहात व भक्तिमय वातावरणात आपले सहकार्य प्रदान केले. या मिरवणुकीमध्ये घोडेसह इतर वाद्यसुद्धा मोठ्या उत्साही वातावरणात वाजताना मिळाले. यात संपूर्ण भक्तिमय वातावरण साईनगरमध्ये पाहायला मिळाले. प्रकट दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन गेल्या सात दिवसापासून श्री संत गजानन महाराज मंदिर येथे सुरू आहे. भागवत सप्ताह व इतर धार्मिक कार्यक्रम व समाज उपयोगी कार्यक्रम सुरू आहे. तर प्रकट दिनानिमित्त उद्या महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले आहे.